दिसतोय का? अरे गुंठा नाही रे, 7-8 एकर शेती आहे माझ्याकडे आणि ती अशी आहे, एवढी बहरलेली आहे. दिसता? असंख्य पाऊस पडला, अतिवृष्टीसारखा पाऊस पडला तरी शेतीला आपण ढळू दिलं नाही, कारण की आपल्या मनगटामध्ये रग आणि धग आहे. मुळातच शेतकऱ्याने स्वावलंबी बनलं पाहिजे, त्यांना मार्गदर्शन योग्य झालं पाहिजे, शेतकरी मोठा झाला पाहिजे, 100% शेतकऱ्याने कमवलं पाहिजे, या मतावर चालणारा मी आहे. नाही रे गुंटाभर, गुंटाभर तेवढंच होतं, कारण रोटरायचं राहिलंच तेवढं होतं. त्या मकामध्ये झालं होतं गवात लई, ते बी पावसामुळं. मग ते रोटरावं लागन की नाही? मग गुंटाभर असलं तरी शेतकऱ्याला ते लय अमूल्य आहे, कारण की शेतकऱ्याने कुठून ते कमवलेलं नसतं, वडिलोपार्जित शेती आलेली असते, 7-8 एकरच असते, त्यामधला प्रत्येक गुंठा महत्वाचा असतो आणि त्या गुंट्यावरतीच शेतकरी गुंठा गुंठा करून आपलं आयुष्य उदरनिर्वाह करत असतो. मग त्या गुंट्यामध्ये रोटर मारला कारण त्यात गावात होतं, पण बाकीची शेती बघितली नाही ना, हे अशी दिसली किती भारी आहे. हा, फक्त नजर न लावू राजा, आता तर नजर नाही लावायची, कारण की याला मी आधीच लिंबू मिरची बांधलाय, मी आधीच सांगतो खरं. एक फवारणी झाली आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे माहिती का, करून दाखवणं महत्वाचं आहे, शेतामधून शेतकरी उभा करणं महत्वाचं आहे, त्या शेतकऱ्याला स्वावलंबाच्या गोष्टी सांगणं महत्वाचं आहे. आता मी दिसत नाही ह्या तुरीमध्ये, आणि हिने काय काय झेललंय हे सगळ्याला माहिती आहे. अख्खा पाऊस झेललाय, अख्खी परिस्थिती झेलली आहे, पण शेवटी ही अजून पण उभा आहे, कारण की शेतकरी खंबीर आहे, शेतकरी पॉवरफुल आहे. आणि एक गोष्ट अजून, गुंटा जरी असला तरी तो स्वाभिमानाचा गुंटा आहे, तो कुणाला लुबाडून घेतलेला गुंटा नाही, तो कुठून पैसे कमवून कमवलेला गुंटा नाही, तो वडिलोपार्जित गुंटा अगदी अमूल्य ह्याच्यासारखा सांभाळलाय आणि टिकवलाय.